माय किड्स स्कूल तिरवडे, तालुका भुदरगड ही परिसरातील एक उपक्रमशील शाळा म्हणून परिचित आहे. या शाळेमध्ये मुलांचे शारीरिक व मानसिक आरोग्य तंदुरुस्त राहावे या उद्देशाने आज एकवीस जून रोजी जागतिक योगा दिन अगदी उत्साहात साजरा करण्यात आला. त्यावेळी चिमुकल्यांनी यामध्ये उत्साहाने सहभाग नोंदवला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक रणजित पाटील व शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रणजित पाटील Live Maharashtra नाईनशी बोलताना म्हणाले, मुलांचा बौद्धिक विकासासोबतच मानसिक व शारीरिक विकास साधणे अत्यंत गरजेचे आहे आणि त्यासाठी योगा फार महत्त्वाचा आहे. म्हणूनच आमच्या शाळेमध्ये योगा दिन अगदी उत्साहात साजरा केला जात आहे. योगा हा भारताने जगाला दिलेली मोठी देणगी आहे, असेही ते म्हणाले. Live Maharashtra नाईनसाठी कडगाव.